शिवसेनेच्या इशाऱ्यानंतर सीना नदी पुलाच्या कामाची पाहणी, संभाजी कदमांचा आंदोलनाचा इशारा. ShivSena स्टाईल आंदोलनाचा इशारा, सीना नदी पुलाच्या कामाची पाहणी. शिवसेनेच्या इशाऱ्यानंतर अखेर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी अहिल्यानगरात दाखल. नगर कल्याण रोडवरील सीना नदीच्या नवीन पुलाच्या कामासंदर्भात मागील आठवड्यात शिवसेनेने अधिकाऱ्यांना घेराव घालून काम लवकर सुरू करण्याची मागणी केली होती. या मागणीनंतर आज पुण्याहून आलेल्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंते सीना नदीवरील कामाची पाहणी करण्यासाठी दाखल झाले. यावेळी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे कामात उशीर झाला असून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कामाचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्णत्व होईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. SambhajiKadam यांनी इशारा दिला की जर काम ठरलेल्या वेळेत पूर्ण झालं नाही तर ShivSena शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करेल. त्याचबरोबर काम पूर्ण होईपर्यंत ठेकेदाराचे बिल अदा न करण्याची मागणी देखील शिवसेनेकडून करण्यात आली आहे. यावेळी शिवसेनेचे नेते, पदाधिकारी व माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नदीवरील संभाव्य पुलाचा धोका लक्षात घेऊन कायमस्वरूपी कर्मचारी व बॅरिकेड व्यवस्था करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांनी दिले आहेत.
अधिकाऱ्यांनी त्या इथं येण्याचं कारण आम्ही प आठ दिवसा पहिले दिलेलं त्यांना पत्र आणि त्याच्यानंतर आज पुण्याचे अधिकारी विभूते साहेब ए सी यांना या ठिकाणी आप आम्ही बोलवलं होतं की आपण इथं यावं लागेल आपल्याला, अन्यथा ShivSena या पद्धतीने आंदोलन देखील या ठिकाणी करायच्या मनस्थितीत आहे आणि ना लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. कल्याण रोड हा रस्ता या भागातील शिवाजीनगर असेल, पुढचे नगर असतील, पुढचे गाव असतील, पावसाचं पाणी इथं व्हायला लागल्यानंतर अक्षरशः कोणी एक गेल्या वेळेस एक जण वाहून गेलेला आहे आणि अशी कोणतीही घटना घडू नये आणि पुलाचं काम त्वरित व्हावं याच्यासाठी त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी काय आहेत, काय डिले होतं आणि संबंधित एजन्सी काम करत नसेल तर त्यांना दंड लावला पाहिजे. खरं तर त्याची मुदत अठरा महिन्याची संपत असताना अजून तीन महिन्यामध्ये त्यांना सांगितलं आम्ही तुम्ही आम्हाला बार चार्ट द्या, आठ दिवसात किती काम होणार आहे, पंधरा दिवसात काय करणार आहे, एक महिन्यानंतर काय होणार आहे, याच्यामध्ये त्या पद्धतीने काम न झाल्यास आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलेलं यांना कोणतंही बिल देऊ नये, कदाचित हा कॉन्ट्रॅक्टर निघून जाईल अशा मनस्थितीत जर का असेल तर मग या गोष्टींना सामोरं न जाण्यासाठी त्यांनी त्वरित या ठिकाणी लक्ष घातलं आणि आज विभूती साहेब या ठिकाणी आले. शिवसेनेचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रश्न सुटले पाहिजे. एम एस सी बीचा प्रश्न आहे तर एम एस सी बीच्या संदर्भात चव्हाण साहेबांशी बोलणं झालेलं आहे, ते सहकार्य करायला तयार आहे. त्याच्यामुळे आता काम करायला कोणताही विलंब न होता संबंधित एजन्सीने लवकरात लवकर हा रस्ता लोकांना जाण्या येण्यासाठी मोकळा करावा आणि त्या ShivSena मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन उभं करेल. जर का इथून कोणती घटना घडू नये पण घडली तर त्याची जबाबदारी या कॉन्ट्रॅक्टरवर राहणार, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
पुलाची मूळ मुदत संपलेली आहे आणि त्याचं मुदतवाढीचा त्यांनी प्रस्ताव सादर केला कॉन्ट्रॅक्टरनी. आम्ही त्यांना आता सूचना दिली की राहिलेलं काम त्यांना टाइम टाईमलाईन देऊन पूर्ण करण्याची सूचना दिलेली आहेत. तर साधारणतः ऑगस्टपर्यंत मूळ मूळ पुलाचं काम पूर्ण होईल. अप्रोचेस आणि हे सगळं वरचं पुलाचं स्लॅबचं वगैरे काम ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे आमचं. नागरिकांना आम्ही डायव्हर्शन केलं आहे. डायव्हर्शन सध्या मोटरेबल ठेवण्याचं आम्ही कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिलेल्या आहेत. डायरेक्ट जर पूर वगैरे आला तर त्याचे वॉर्डन्स वगैरे ठेवलेले आहेत आम्ही त्यांना सूचना आणि फलक बॅरिकेटिंग वगैरेची व्यवस्था करायला सांगितलेली आहे.
सध्या जो पर्याय
आम्ही बॅरिक बॅरिकेड करण्याच्या सूचना देतो मी कॉन्ट्रॅक्टरला. पावसा पावसामुळे वाहून वगैरे जाणं किंवा पडणार नाही तसं आपण नियोजन करू बॅरिकेड करून. त्याच्या ठेकेदाराच्या कामामध्ये थोडासा डिले झालेला आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही त्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे. दंड वसूल केलेला आहे कॉन्ट्रॅक्टरकडनं. जोपर्यंत त्याची प्रगती सुधारत नाही तोपर्यंत दंड आम्ही वसूल केला जात राहील. ते कर्मचारी देण्यापेक्षा आम्ही कामाचं नियोजन केलेलं आहे. कामाचं टाइमलाईन टाइमलाईन प्रोग्राम त्याच्याकडनं कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करण्याचं नियोजन आहे आमचं.
ए प्रशांत, ये ना इकडं.
गेल्या अनेक दिवसापासून सीना नदीवरील हा जो पूल अर्धवट अवस्थेत या ठिकाणी आहे, नागरिकांना या ठिकाणी प्रचंड आलापेष्टा या ठिकाणी सहन कराव्या लागतात. मागील आठवड्यातच शिवसेनेने या ठिकाणी पत्र देखील दिलं होतं की संबंधित या पुलाचा जो कोणी ठेकेदार असेल त्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. निश्चितच पावसाळ्याचे दिवस आहेत आणि यावेळेस दरवर्षीपेक्षा सरासरी पाऊस जास्त आहे आणि पाऊस जास्त असल्या कारणाने या ठिकाणी कुठली परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळं संबंधित ठेकेदारावर या ठिकाणी कामात दिरंगाई केल्याबद्दल आधी सांगितल्या ठिकाणी आता विभूती साहेबांनी की त्याच्यावर दंड देखील त्याला ठोठवलेला आहे, परंतु नुसता दंड ठोठवून या ठिकाणी काम चालणार नाही, तर लवकरात लवकर हे काम कसं पूर्णत्वास येईल यासाठी कठोर अशा त्याला सूचना या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजे. आणि जर भविष्यामध्ये याला जर अजून दिरंगाई होत असेल असं जर शिवसेनेच्या लक्षात आलं तर ShivSena स्टाईलने या ठिकाणी आंदोलन देखील आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या प्रमाणात जन आंदोलन या ठिकाणी उभं करू, एवढंच या ठिकाणी आम्ही ठेकेदाराला सुचवत आहोत. आणि लवकरात लवकर हा पूल नागरिकांसाठी खुला करावा असं या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.